पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती परंतु त्यांनी ती संधी गमावली आहे पाकिस्तान कधीही सुधारणार नाही पाकिस्ताननं रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला पाकिस्तानला त्याचं चोख उत्तर मिळालेलंच आहे जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नामोनिषाण मिटवण्याची हिंमत भारतात आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले शनिवारी रात्री पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ठाण्यातील पत्र पत्रकारांना प्रतिक्रिया दिली एकनाथ शिंदे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती परंतु पाकिस्तान कधीही सुधारणार नाही पाकिस्ताननं रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला पाकिस्तान कडून वारंवार असे प्रकार केले जात आहेत त्यांनी यापूर्वीही असे प्रकार केलेत भारतीय लष्कर मजबूत आहे त्यांनी पाकिस्तानला उत्तर असं शिंदे म्हणाले भारतासोबत लढणं नाही नाही हे पाकिस्तानला माहिती लढल्यास ते पराभूत होणार हे देखील त्यांना माहितीये बेईमानी करणाऱ्या पाकिस्तानला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडा शिकवतील पाकिस्ताननं त्यांच्या कुवतीप्रमाणे भागलं पाहिजे अशी टीकाही शिंदे यांनी केली आहे पाकिस्तानची ही नीच हरकत आहे खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती परंतु त्यांनी ती गमावलेली आहे रात्री त्यांनी जे काय माकड चाळे केले आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा तो परतवून लावून त्यांना मूतोड जबाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे संयमी वृत्ती ठेवलेली आहे पण भारत दहशतवादा विरुद्ध झिरो टॉलरन्स दहशतवादा विरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही समजोता करणार नाही हे देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सांगितले त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे घडा घेतला पाहिजे आणि आपल्या प्रमाणे आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे अन्यता अन्यथा भारत त्याला मी पहिला पण म्हणालो